नमस्कार मित्रांनो, मी Shailesh Sawant आपलं स्वागत करतो माझ्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे MALVANI MUMBAIKAR. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल की मी सम इफ आणि सम इफचा फॉर्म्युला दाखवलेला, एज्युकेशन रिलेटेड हा व्हिडिओ आहे. तर आज मी जो आहे Pivot Table मी दाखवणार आहे तुम्हाला. Pivot Tableमध्ये काय असतं, जो पण डेटा आहे आपल्याला प्रेझेंट करायचा असेल विथ चार्ट दाखवणार आहे. चार्ट पण तुम्ही त्याच्यामध्ये हे करू शकता प्रेझेंटेशनसाठी. तर ह्याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला PC वरती देईनच. तर बघत राहा माझा व्हिडिओ. जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन तुम्हाला दिसतंय त्याच्यावरती क्लिक करा आणि माझे अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या स्क्रीनवरती यूट्यूब चालू केल्यानंतर दिसून येतील. तर धन्यवाद मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, आज मी जे दाखवणार आहे तुम्हाला Excelमध्ये Pivot Table कसं लावायचं, की फक्त Pivot Table आणि pivot table with chart हे दोन प्रकार दाखवणार आहे. पिव्होट टेबलने काय होतं, तुम्ही डेटा प्रेझेंट करू शकता पिवटने. जसं मी तुम्हाला समीफ आणि समीफिस सांगितलेलं, त्याच्यामध्ये फक्त आपण फॉर्म्युला लावलेला, ह्यांच्यामध्ये फॉर्म्युला लावायची जरूरत नाही आहे. शॉर्टकट कीजने आपल्या कीपॅडवरती लॅपटॉपच्या किंवा PCच्या शॉर्टकट कीजने तुम्ही हा पिव्होट टेबल लावू शकता. आणि पिव्होट टेबलने तुम्हाला जे काही सगळं काही जे आहे ह्याच्यामध्ये जसं की प्रेझेंट करायचं आहे, पिव्होट टेबल विथ चार्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेझेंटेशन चार्ट पण येणार आहे. मग तर बघा हा डेटा आहे, मी जो आहे डेटा हा खालतीपर्यंत सिलेक्ट करणार आहे, जेणेकरून कसं आहे मला कधी इन फ्युचर काही डेटा टाकायचा असेल तर मी टाकू शकतो. जसं की हा 26 सप्टेंबरचा डेटा शेवटचा आहे, पण 2025चा जर म्हणजे नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये 2025चा मी डेटा टाकतोय तर तुम्हाला दुसरा पिवट चार्ट बनवायची जरूरत पडणार नाही, ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये तो शो होऊन जाईल रिफ्रेश मारल्यानंतर. तर अशामुळे मी हा जो आहे खालतीपर्यंत डेटा सिलेक्ट करतोय, जेणेकरून आपल्याला पुन्हा पुन्हा करायची जरूरत पडणार नाही. आता मी हा जो आहे वरचा हेडर घेतलेला आहे, खालती डेटा सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर आता जे काही डेटा सिलेक्ट केल्यानंतर आपल्या कीबोर्डवरती PCच्या किंवा लॅपटॉपच्या जे आहे ऑल्ट बटन आहे तो दाबायचा आहे. ऑल्ट बटन नंतर डी दाबायचा आहे, हा शॉर्टकट की आहे. त्यानंतर पी दाबायचा आहे. जेणेकरून काय होणार, आपलं जो की आहे पिवट चार्टचा ऑप्शन येईल आपल्याला. हे बघा, अल्ट डी डी दाबल्यानंतर, अल्ट डी दाबल्यानंतर मला ऑप्शन आलेला आहे इथे बघा वरती. आणि पी दाबणार मी, पी दाबल्यानंतर मला एक चार्ट ओपन होईल. हा बघा, आता ह्याच्यामध्ये काय आहे, स्टेप्स दिलेली आहे याच्यामध्ये. तो पहिला मी आहे micro Excel list all database जो आहे तो सिलेक्ट आहे, तो तोच ठेवलेला आहे. खालती दोन ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला, पिव्होट टेबल आणि पिवट चार्ट रिपोर्ट. मग वरचाच ऑप्शन ठेवणार कारण आपण पिवट टेबल सध्या बघतोय. मी पिवट चार्ट टेबल पण दाखवणार आहे तुम्हाला पुढे, तर तुम्ही बघा. पहिले मी वरचा ऑप्शन करून आता मी ह्याला नेक्स्ट करणार. जो आहे हेच ठेवायचं आहे तुम्हाला फक्त पिवट करण्यासाठी, आणि पिवट चार्ट पाठवायचं सेकंड ऑप्शन आहे, राईट. मला आता हा आलेला हा दाखवतोय मला की डेटा सिलेक्ट केलेले रेंज दाखवतोय त्याची, खालतीपर्यंत रेंज करायची असेल तर मी करू शकतो. नेक्स्ट करणार, नेक्स्ट करण्यानंतर जो फिनिश म्हणून मला येतोय तो फिनिश करणार मी. ह्याच्यामध्ये ऑप्शन आहे तुम्हाला ह्याच एक्झिस्टिंग शीटमध्ये पाहिजे की वेगळ्या दुसऱ्या शीटमध्ये पाहिजे, दुसऱ्या एक्सेलमध्ये, न्यू एक्सेलमध्ये पाहिजे हे दाखवतोय. मग मी एक्झिस्टिंग सिलेक्ट केलंय जेणेकरून मला त्याच ह्याच्यामध्ये येऊन जाईल, राईट. आता जसे की मला ह्याच्यामध्ये बघा हे आलेलं आहे पिव्होट टेबल आलेला आहे, ठीक आहे. इथे तुम्हाला इयर, मंथ, डेट, राईट साईडला source, vendor, warranty type, model number, quantity. हा जो आपला डेटा आहे, डेटामध्ये सेम जो वरती हेडर आहे तोच आपल्याला इकडे दाखवतो आहे. म्हणजे ह्याला काही म्हणजे वेगळं तुम्हाला हे करायची जरूरत नाही पडणार. हा सेम आपल्याला जो की हे डेटा चेच बायफर्केशन इथे दिलेलं आहे पिवट चार्टमध्ये, पिवट टेबलमध्ये. तर आता जसं की मी डेटामध्ये काय करणार आहे, इयर जो आहे असं हे घेणार आहे इकडे डेटामध्ये. दाखवतो तुम्हाला, काही एरर येतोय, एक मिनिटच, ठीक आहे. आता हे बघा, इयर राईटला दाखवतोय, मंथ दाखवतोय, डेट दाखवतोय, सोर्स दाखवतोय. हे जे आहेत ऑप्शन आहेत जे की मला तिकडे डेटामध्ये हे बघा वरती हेडर आहे, हेडरमध्ये दाखवत आहेत, राईट. तर आता हाच डेटा मला तिकडे जो आहे त्यांनी कन्वर्ट करून दिलेला आहे, जेणेकरून मला इझी पडेल प्रेझेंट करायला, मला मॅन्युअली चेक करायची जरूरत नाही. मी पहिले इयर घेणार फिल्टरमध्ये, इयर फिल्टरमध्ये घेतल्यानंतर मंथ घेणार फिल्टरमध्ये. इथे साईडला बघा मला इयर मंथ करून ऑल करून आलेला आहे, तर ते मी सिलेक्ट करतोय, तुम्हाला दाखवतोच पुढे. मग त्यानंतर जो आहे आपल्याला घ्यायचा आहे वेंडर. वेंडर म्हणजे जे ABCDEFGHI जे वेंडर जे आहेत आपले ते तिकडे येऊन जातील. मग त्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे मॉडेल. मॉडेल कॉलममध्ये टाकायचं आहे, रो मध्ये आपण टाकलेलं आहे वेंडर. आता इथे कॉलममध्ये जो आहे आपल्याला टाकायचा आहे मॉडेल.
राईट. हे मी पिकअप केलं आहे, मॉडेल टाकलं. आता बघा इथे मॉडेल साईडला आलेला आहे आपल्याला लेफ्ट साईडला. आता आपल्याला काय टाकायचं आहे ह्याच्यामध्ये? क्वांटिटी. आता हे जे मला वेंडर वाईज तर भेटलेलंच आहे की वेंडर वाईज मॉडेल सेल केलेले आहेत आणि त्याची क्वांटिटी आलेली आहे, व्हॅल्यूमध्ये टाकलेली आहे मी ती. आता ह्याच्यामध्ये काउंटमध्ये तुम्हाला दिसतंय बघा की आपल्याला लेफ्ट क्लिक करायचं आहे कारण ते काउंट आहे, आपल्याला सम करायचं आहे याला. तर जो की आहे व्हॅल्यू फील्डमध्ये यायचं आहे, फील्ड सेटिंगमध्ये. मी फील्ड सेटिंगमध्ये येऊन काउंट, ॲव्हरेज, मॅक्स म्हणून तुम्हाला ऑप्शन येईल आणि समचा पहिलाच ऑप्शन आहे, समचा मी सिलेक्ट केलेला आहे आणि ओके केलेला आहे. हे बघा, हे आलेलं आहे मला सम काउंट आलेला आहे पूर्ण ह्याचं. ग्रँड टोटलमध्ये बघा तुम्ही, ग्रँड टोटलमध्ये खालती जातोय तो 3996 म्हणून काउंट येतोय ग्रँड टोटलचा. आपण डेटामध्ये चेक करू तेवढाच काउंट आहे का. हा बघा, हा क्वांटिटी आहे, मी सिलेक्ट केलेली आहे पूर्ण. सिलेक्ट करतोय तर खालती मला तोच 3996 हा काउंट येतोय, म्हणजे डेटा आपला ओके आहे. आता जिथे ह्याला अलाइन करून घेऊ व्यवस्थित प्रॉपर होममध्ये जाऊन जे की आपल्याला ऑप्शन आहे अलाइनिंगचा, अलाइनमेंटचा, तो अलाइनमेंट करून घेऊ, राईट, मिडल सेंटरमध्ये. आणि जो काय आता मला डेटा प्रेझेंट करायचा तो माझा रेडी आहे. इथे वरती तुम्हाला इयरमध्ये, मंथमध्ये ऑप्शन भेटतील. इयर जो आपल्या डेटामध्ये अवेलेबल आहे 2024, 2025, मंथमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जोपर्यंत डेटा आहे तोपर्यंत सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करून तेवढाचा तेवढा इयरचा, मंथचा कुठचा पाहिजे तो घेऊ शकता. इथं कॉपी करायचा आपल्याला, कॉपी केल्यानंतर त्याला पेस्ट करायचं आहे, कंट्रोल C control V, ह्याला व्यवस्थित अलाइन करून मग आता आपण कलर करून देऊ. जे आहे वरच्या हेडरला कलर, खालच्या जो आहे टोटलला कलर, ठीक आहे, मध्ये डेटा आहे आपला, ठीक आहे. आता ज्याच्यामध्ये फॉर्मॅट करून घेऊ आपण त्याला, जो की आहे सिलेक्ट करायचा आहे पूर्ण आणि फॉर्मॅट सेल म्हणून तुम्हाला ऑप्शन राईट क्लिक केल्यावरती एक ऑप्शन भेटेल तुम्हाला इथे बघा, फॉर्मॅट सेल मी एंटर केलेला आहे, फॉर्मॅट सेल. आता ह्याच्यामध्ये रो आहेत तुम्हाला, हे बघा बोर्ड म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये मी आउटर रो आणि इनर रो इनसाइड वाला हे सिलेक्ट केलेलं आहे. डेटा माझा थोडा व्यवस्थित वाटतो आहे, तर आता हा डेटा मी आहे कॉपी करून कुठेही तुम्हाला प्रेझेंट करायचा आहे त्या शीटमध्ये, PPT मध्ये, किंवा तुम्हाला कुठे मेल करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, तुम्ही करू शकता याने, राईट. तर हा आहे एक सिम्पल ऑप्शन पिव्होट टेबलचा, जेणेकरून आपण डेटा प्रेझेंट करू शकता आपला. सेम तुम्हाला आता मी पिव्होट टेबल विथ चार्ट दाखवणार आहे, जेणेकरून काय होईल तुम्हाला चार्ट पण आणि त्याचा डेटा पण तुम्हाला पिव्होटमध्ये एकाच ठिकाणी भेटून जाईल. तर बघा पुढचं मी दाखवतो कसं करायचं आहे ते.
तर आता मित्रांनो, आपण जो आहे पिव्होट टेबल जसं की सेम आपल्याला विथ चार्ट करायचा आहे. आता जसं की अल्ट DP डावल्यानंतर आपण डेटा सिलेक्ट करायचा आहे. अल्ट DP नंतर जो आहे सेकंड ऑप्शन आहे pivot chart report with pivot table report, हा वाला सिलेक्ट करायचा आहे. सेकंड ऑप्शन पिव्होट टेबल आपण मगाशी सिलेक्ट केलेला, एंटर करून नेक्स्ट करून तुम्हाला असं येऊन जाईल. आणि जसं आपण पिव्होट केल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन आलेला, इथे दोन ऑप्शन येतील, एक पिव्होटचा टेबलचा आणि पिव्होट चार्टचा. आता ह्याच्यामध्ये आपण पिव्होट चार्ट कसा हे करायचं, ह्याच्यामध्ये काही आपल्याला करायचं नाही. जसं डेट सॉरी इयर आहे, टाइम मंथ आहे, मग त्यानंतर जो डेटा आहे त्यालाच आपल्याला हे करायचं आहे. मग जसं मी डेटा सिलेक्ट केलेला दाखवतो परत एकदा तुम्हाला. सेकंड वाला ऑप्शन घ्यायचा आहे, सेकंड वाला ऑप्शन घेतलेला आहे आपण आणि जो ह्याच्यानंतर असं आपल्याला दोन हे येऊन गेलेले आहेत, राईट. आता ह्याच्यामध्ये जो आता मी इयर जो आहे तो मी उचलून फिल्टरमध्ये टाकणार, मंथ जो आहे तो उचलून फिल्टरमध्ये टाकणार. हे बघा, हे चेंज होते. आपण तुम्ही चार्ट आणि टेबल बघा, टेबलमध्ये आलेलं आहे, तिथेच ठिकाणी चार्टमध्ये पण आलेलं आहे बघा, इयर आलेला आहे, मंथ आलेला आहे, राईट. तर इथे जसं मी सांगितलं तुम्ही सिलेक्ट करून हे करू शकता. मग त्यानंतर आपण घेणार आहे वेंडर. वेंडर जो आहे आपण इथे टाकलेला आहे. वेंडर टाकल्यानंतर वेंडरचं बघा वेंडर म्हणून आलेला आहे खालती लिहून आपल्याला, राईट. आता जसं की आपण मॉडेल घेतलंय, हा बघा आपला एक जो आहे डेटा रेडी झालेला आहे इकडे. हे आता आपल्याला ह्याच्यामध्ये खालती वेंडर दिसत आहेत, वरती जो आहे साईडला राईटला त्या चार्टमध्ये जे आहेत हे दिसत आहेत मॉडेल नंबर, राईट. आता आपण क्वांटिटी घेणार, क्वांटिटी घेतल्यानंतर क्वांटिटी जी आहे आपण व्हॅल्यू मध्ये टाकणार. क्वांटिटी व्हॅल्यू मध्ये टाकल्यानंतर ते काउंट येते, ते काउंट नाही पाहिजे आपल्याला, सम पाहिजे. जसं आपण पहिल्यामध्ये बघितलं जेव्हा आपण पिव्होट फक्त मारलेलं, सेम आपल्याला सम सिलेक्ट करायचा आहे, एंटर करायचं आहे. आता हे बघा हा कलर चार्ट आलेला आहे इकडे. तर आपल्याला हा जो कलर चार्ट आहे त्याला थोडं चेंजेस करायचं आहे, थोडं चांगलं दिसण्यासाठी. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे आहे वरती तुम्हाला डिझाईन मध्ये जायचं आहे. इथे बघा वरती तो ऑप्शन दिसतोय तुम्हाला, अनालिसिस डिझाईन दिसलं तुम्हाला, हा बघा वरती. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला जो डेटाला व्हॅलिडेशन पण करू शकता तुम्ही, आणि दाखवतो मी तुम्हाला.
हे वरती आहे बघा, हा ऑप्शन आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या चार्टचे कलर्स तुम्ही चेंज करून इथे हे करू शकता. जसं की मी आता माझा आवडता कलर आहे ब्लॅक, म्हणून मी ब्लॅक चार्ट प्रिफर करेन प्रेझेंटेशनसाठी. तर आता मी हा ब्लॅक कलरचा चार्ट घेतलेला आहे वरती, हा बघा, हा वाला कलर छान दिसतोय. आता ह्याचे बार्स जे दिसत आहेत ते कलरेबल आहेत, कलरवाले आहेत, तुम्ही कलर चेंज करू शकता, ऑप्शन आहे तुम्हाला. किंवा तुम्ही हा जो आता बाय डिफॉल्ट आलेला आहे त्याने पण तुम्हाला करू शकता. आता आपण ह्या डेटामध्ये आपल्याला समजत नाहीये, फक्त आपल्याला खालती वेंडरचे नाव आले आहेत, साईडला कलर आलेले आहेत, तर त्या बारचे कुठे आहेत, 65चा कुठचा कलर आहे, 75चा कुठचा कलर आहे, पण आपण डेटा व्हॅलिडेशन मध्ये जो आहे ते ऑप्शन आहे. हा बघा, राईट क्लिक केल्यानंतर वरती जे पण काउंट आहेत जे आपल्या डेटामध्ये, तो काउंट इकडे येऊन जाईल. तसंच तुम्ही ऑरेंज कलरमध्ये करू शकता. हे जे कलर्स आहेत ते बघा, ऑरेंज कलरमध्ये मी केलेला आहे, तो ऑरेंज कलरमध्ये ते आलेले आहेत. हे बघा येल्लो आहे, येल्लो मध्ये केलेलं आहे, येल्लो मध्ये त्याचा डेटा आलेला आहे, व्हॅल्यू, राईट. तर हे असं तुम्ही चार्ट प्रिपेअर करू शकता, प्रेझेंट करू शकता. हा चार्ट PPT मध्ये टाकून वेगवेगळे स्लाइड बनवू शकता. जो पण तुमचा डेटा आहे, मंथली आहे, इयरली आहे, मग त्यानंतर मॉडेल वाईज आहे, असं काही म्हणजे तुम्हाला करू शकता प्रेझेंट या डेटाने. तर हा होता पिवटचा एक छोटासा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला जे की आहे अपडेट्स भेटत राहतील. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.